नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कॅनव्हास लावून गळा कसा तयार करायचा. तर आपण व्ही गळा, गोल गळा, पान गळा हे जे गळे सिंपल असतात ना ते न कॅनव्हास लावता पण आपण शिवू शकतो. पण जर गळ्याचा आकार वेगळा असेल आणि थोडासा अवघड असेल तर त्याला आपल्याला कॅनव्हास लावणं गरजेचं आहे, कारण आकारासाठी कॅनव्हास लावायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघूयात की कॅनव्हास लावून गळा कसा तयार करायचा. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, हे अस्तरचं ब्लाऊज आहे आणि खालच्या साईडला मी अस्तर लावून हा पूर्ण हा भाग तयार करून घेतलेला आहे. म्हणजे हे वरचं मेन कापड आहे आणि अस्तर आहे. आणि हे बघू शकता गळ्याची तुम्ही रुंदी जेवढी घेणार आहे तेवढं घेऊन हे जे एक्स्ट्राचं कापड आहे म्हणजे जे आपण आता कॅनव्हासला वापरणार आहोत कॅनव्हासचा गळा तयार करण्यासाठी, ते तर मार्किंग करून घ्या तुमच्या गळा रुंदीची आणि पूर्ण हे असं ठेवून घ्या वरती असं चौकोनी तुकडा कापडाचा. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, मी आखून घेतलेला आहे. म्हणजे आता गळ्याची उंची आपण ठेवलेली आहे नऊ इंच. हे बघू शकता नऊ इंच गळ्याची उंची ठेवलेली आहे आणि वरती असा राऊंड गळा आणि खालच्या साईडला असा शेप दिलेला आहे मी. हे बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीनं थोडा शेप दिलेला आहे. तर हे आता हा गळा कट करून आपण याला लावून आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. तर आता आपण कटिंग करूयात. एक किंवा दीड इंच साईडला तुम्ही एक्स्ट्रा ठेवू शकता. तर हे बघू शकता, हे असं कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण पूर्ण म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे. या पद्धतीनं जर तुम्ही गळा तयार कराल तर अजिबात अवघड जाणार नाही आणि खूप छान पद्धतीनं आणि पटकन गळा तयार होईल. आणि हे अशा पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थित पिन्स वगैरे लावून घेऊन जर गळ्याचा आकार व्यवस्थित काढला तर तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये हा गळा तयार होऊ शकतो. तर हे बघा, आता ह्या मी अशा पिन्स लावून घेते व्यवस्थित. तुम्हाला हे लक्षात आलंच असेल काय काय केलंय मी नेमकं.
कारण मी ह्याच पद्धतीने सर्व गळे तयार करते आणि खूप कमी वेळेमध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने हे गळे तयार होतात. म्हणजे पूर्ण हा भाग मी तयार करून घेतलेला आहे, याला अस्तर जोडलेला आहे, वरती मी सेम कलरचा अस्तरचा असा तुकडा जॉईंट केलेला आहे आणि त्याच्यावरती मी कॅनव्हासमध्ये जो गळा करायचा आहे त्याचा आकार देऊन आता आपण हे स्टिच करून घेणार आहोत. आता पुढचं तुम्ही स्टिचिंग केल्यानंतर काय करायला लागते ते बघूयात. तर चला आपण स्टिच करून घेऊयात. पाव इंच अंतर ठेवून व्यवस्थित एकसारखं अंतर ठेवा, म्हणजे गळा व्यवस्थित येतो. इथे कॉर्नर पाशी आल्यावर सुई अशी आत ठेवा आणि पूर्ण असा आकार द्या. असं जरा थोडेसे गळ्यांचे आकार वेगळे असले की जरा शिस्तीत शिस्तीत करावं लागतं, कारण गळे आकार व्यवस्थित येणं गरजेचं आहे. थोडा वेळ लागला तर चालेल, पण थोडंसं सावकाशच करा. तर हे बघू शकता, हे अशा पद्धतीने पूर्ण मी स्टिचिंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण कटिंग करून कसं उलटून घ्यायचं हे बघूयात. तर हे पूर्ण आता असं व्यवस्थित कटिंग करून घेऊयात आपण. आणि अशी कट्स मारून घेऊयात, म्हणजे छान असा गोल राऊंड शेप येतो. मधून पण असं कट करूया, इथं पण ह्या कॉर्नरला असं कट मारून घेऊयात.
मी शिस्तीत शिस्तीत हळूहळू दाखवायला लागले जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट कळावी, कारण फास्ट केलं तर पटकन लक्षात येत नाहीत बऱ्याच गोष्टी. तर हे बघा, हे अशा पद्धतीनं छान असा गळा आपला स्टिच करून झालाय. तर असे कॉर्नर असतात ना, हे असे व्यवस्थित हे करून घ्या, जेणेकरून ते कॉर्नर व्यवस्थित येणं गरजेचं आहे. तर हे बघा, हा असा गळा छान तयार झालेला आहे. मी उलटवून घेतलेला आहे व्यवस्थित आणि व्यवस्थित ह्याला असं पूर्ण असं हातानं वरून बोटांनी व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे, शेप देऊन घेतलेला आहे. कॉर्नर पण व्यवस्थित आलेले आहे. असा छान असा गळा तयार झालेला आहे. वरती आता आपण दाब टीप देऊन घेऊयात. अशी शिस्तीत असं साईडनं व्यवस्थित टीप मारून घ्या तुम्ही. ही प-, पद्धत मैत्रिणींनो तुम्हाला खरंच नक्की आवडेल, कारण खूप छान आणि खूप सोपी पद्धत आहे ही. कारण बाकी पद्धतीने जर आपण कॅनव्हास लावायचं म्हटलं तर खूप वेळ जातो त्यामध्ये आणि पण ते अवघड पण जातं. हे कसं अगदी सोप्या पद्धतीनं असल्यामुळं पटकन होऊन जातं. तर हा बघा किती छान असा गळा तयार झालेला आहे आपला. आता आपण ह्याला नॉट लावून घेऊयात. तुम्ही हवं तर ह्याला वरती लेस पण लावू शकता, पण मी लेस लावलेली नाहीये, त्यांना नको आहे लेस. तर मी आता ह्याला नॉट जोडून घेते. तर हे बघू शकता आपली नॉट जोडून झालेली आहे.
किती छान असा आपला गळा तयार झालेला आहे, अगदी व्यवस्थित झालेला आहे. आकार पण खूप छान असा प्रॉपर आलेला आहे. तुम्हाला रुंदी हवी असेल तर जास्त ठेवू शकता, पण त्यांना रुंदी कमी हो-, हवी होती म्हणून कमी ठेवलेली आहे. आणि हे जे नॉट आहे ना, ह्याला तुम्ही तयार लटकन पण लावू शकता किंवा कापडाचं लटकन पण लावू शकता, हे तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.